गाईज, आम्ही मीशोवरून आहे ना किचनसाठी काही काय मागवलं होतं, तर ते आलेलं आहे आज. आणि आम्ही आज नव्हतो, चिटकवायचं ते, आणि आम्ही आज नव्हतो तर आज रिसीव्ह झाले.
ह्याच्यावर हे चिटकून चिटकून
हे किचनचे रूल आहेत. If you empty, fill it. If you dirty, clean it. If you open it, close it. If you spill it, wipe it. म्हणजे हे रूल आहेत, कळलं का?
आणि count the memory, not the calorie.
Yes, हे आमच्यासाठी. <laughs> आणि हे काय, kitchen season with love. Kitchen is season with love.
आणि हे आहे tea makes me happy.
हे बघ कप,
इथं कॉफी आहे पण आम्ही टी मेक्स मी हॅपी.
कॉफी मेक्स. तर तुम्हाला ह्या असे काय ते होम डेकोरच्या लिंक हव्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही लवकरच तुम्हाला लिंक देऊ. दुसरं पार्सल पण आले, दुसरं पार्सल पण फोडते. कलर चेंज झालाय, सॉरी. तर आम्ही थोडंसं मागवतोय, काय काय छान दिसेल म्हणून. काय कशी बघते, लुक देते, असं वाटतं काय वेगळंच आहे त्याच्यात. अरे यार, पॅकेज बघा ह्यांचं. थोडंसं तू पुढं घेतं तर बरं होईल इथं.
आमचे हे बेडरूमचे आहे.
हां, हे आमच्याच लावणार आहे. एकदाच भिंत खराब करायची.
आता मम्मीची रिॲक्शन बघा, चिटकवणार आहे आम्ही तर.
आणि आम्ही गेलो होतो.
मम्मीची रिॲक्शन बघा. You wow.
काय झालं?
पार्सल बघ,
मम्मी हे बघ तुझ्यासाठी हे
काय आहे ते?
रूल
हे भिंतीला चिटकवायचे
हे काय करत त्याने?
रूल आहेत, रूल रूल आहेत,
चिटकवायचे स्टिकर चिटकवाय रूल आहेत ते, रूल रूल
मी तर अशी हवा घालीन, रुलने हवा घालीन.
रूल आहेत ते किचनचे रूल.
चिटकवायचे तिथं भिंतीला.
ए, अजिबात तसलं चिटकायचं नाही आता काय.
यार मम्मी चिटकू दे की,
नाही नाही, कलर वाया जाईल माझा उगाचच.
चिटकूनच आणलेत ते.
नाही नाही,
आणि हे पण आणले चिटकायला. बघ ह्याच्यावर खाली स्टिकर आहे बघ इथे.
हे कुठे? मी असं पंखा हवा घालीन.
ते रूल आहेत मम्मी, समजा कोणी किचन मध्ये काय सांडलं तर ते क्लीन करा, त्याच्यावर
हा बघ. अय
नको नको, तसलं नको, भिंतीचा कलर निघल.
लिहिलंय. नाही निघत.
अगं हा बघ
लाकडाला लावा लाकड.
हॅलो, welcome to wow.
धर तुला
आज आहे संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मंडळाचे नियोजन केले आहे.
तर तुमचं ह्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
आणि ह्यानी वर्षातून एक चतुर्थी असती, पण ह्यांना हे लागतं बघा.
यार चुनू मुनू पाहिजे यार.
नाही त्यांनी मिनू आणि दहा वेळा मी बंद केलं आणि परत चालू केले.
चहा मी माझी झाली आंघोळ.
विचार कोणाची?
केस घ्यायचे.
अहो ते आजारी येते त्याच्यामुळे गडबड लागत करते ती जरा. या आमची आकांक्षा आजारी पडलेली आहे, तर त्या आता आल्यात आंघोळीला. तर आता आम्ही हा ब्लॉग चालू करते, कारण दोन ब्लॉग अजून पेंडिंग आहेत. नाही, एक ब्लॉग पेंडिंग आहे आणि मग हा चालू होणार आहे. तर आज आम्ही काय काय खातोय ते बघा. आणि उपासाचं आम्ही जास्त खातो, ती सवय आम्हाला आमच्या मम्मीकडून लागली आहे खायची.
काय होतंय, बरं आहे का? तिला दवाखान्यात न्यायचंय आता, इंजेक्शन देऊन आणायचं तिला.
Body pain, body pain.
बिचारी दवाखान्यात जा.
डोळ्याखाली माझे काळे झाले खूप जास्त, आता इथपर्यंत येणार आहे ते.
असं मला भाजलं यार, हे बघा जबरदस्त.
किती वेळा दाखवते भाजले
किती वेळा दाखवते.
अगं ब्लॉग मध्ये नाही दाखवलं मी.
आमच्या संध्याला किती वेळा भाजले.
हा मला भाजलं तर किती डेंजर दिसतंय.
मला तर कंदील भाजला होता.
कुठे गेलती कंदील घेऊन?
हो, अजून मध्ये.
कंदील घेऊन कुठे गेलती माहितीये मला, पण कुठे गेलती?
हा, आपल्याकडे कंदील होता लहानपणी. इथं
मला तर केवढा मोठा सायलेन्सर भाजला होता.
नाही, मम्मीला सगळ्यात मोठं भाजलं होतं काय माहितीये का, ती कपडे जाळायला गेलती आणि त्यात पिशवी होती, ती पिशवी उडून तिच्या हाताला चिटकली होती, जळती पिशवी.
बेडरूम मध्ये.
डेंजर. तेव्हा खूप डेंजर हाल झालते आणि तेव्हा मला स्वयंपाक पण येत नव्हता, आम्ही तेव्हा खूप लहान होतो, आठवी नववीला असेल. मग मम्मी दुसऱ्या मम्मी मग तिच्या मैत्रिणी तिला स्वयंपाक करून देत होत्या ना मम्मी.
हम्म.
ते तुला डेंजर भाजलं होतं मम्मी सगळ्यात जास्त, इथं हातालाच आणि उजव्या हातालाच भाजलं होतं डेंजर. तर चला आता मी करते नेहमीप्रमाणे साबुदाणा वडा, तर ते माझ्याकडेच आहे आता, त्याची तयारी मी आता करून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो मग. यार माझा हा टॉप आहे नवीन, किती छान दिसतोय. <laughs> इकडे चालू आहे स्टेटस टाकणं चालू आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग करणं चालू आहे. किती वाजले?
झालं आता गुड आफ्टर.
हे मम्मी आफ्टरनून झालं, झालं का?
झालं की मग स्टेटस टाकून झालं, रात्रीच टाकलं.
ठीक आहे चला बाय. हॅलो, तर आता आम्ही बसलोय जेवायला आणि सगळे इथं बसलोय
फराळ करायला.
फराळ करायला, सॉरी. आणि आज हॉलमध्ये बसलोय आम्ही आणि आम्ही केले साबुदाणे वडे आणि चटणी, एवढंच केले आम्ही. पण हे जे बाकीचं डेकोरेशन आहे ते मी केले, तुम्हाला दाखवते. हे बघा साबुदाणे वडे, ही केली दही, साखर, मिरचीचा ठेचा आणि मीठ असं मिक्स केलंय. आणि इथं कोशिंबीर आहे आणि मी असे पेरू अर्धा कापलाय हा, त्याचे चिप्स करून ठेवलेत स्लाइस. आणि मी हे केलंय, मम्मीने जेव्हा कोशिंबीर केली त्याचं पाणी जे काढलं होतं ना त्याला असं डेकोरेशन केलं मी <laughs> थोडंसं अस्थेटिक वाटावं म्हणून. काय म्हणायचं तुला आकांक्षा? <laughs> कसं झालं? आणि यांनी रंगरंगोटी केलेली आहे. <laughs> ते बघत नाहीत आता इकडे, अयो ते बघ. तर चला आता या जेवायला, या फराळ करायला मस्तपैकी.
गाईज ही बघा, मा मी इथं काम करत बसले, ही माझ्या मागं येऊन बसली. काय गरज आहे का ग तुला इथं?
यार इथं फोटो
आणि कशी बसली, फोटो काढायला बसली इथं, स्नॅप बसली टाकत.
फोटो चांगले येतात इथं.
आणि मला पण घेते. आणि ती आता माझ्या बड्डेचं रील करणार आहे, तर मला कुठले पण शॉर्ट घेते ती. मी कश
माझ्याकडे फोटो नाही येत यार खूप,
मग तुला कोणी सांगितलं नाही की माझ्या बरोबर फोटो नाही काढायचे?
मी फोटो काढत होते.
आणि मी तर काम करते, माझ्या मागं येऊन बसली.
मी मा इथं चांगले भिंतीला चांगले फोटो येतात <laughs> काढत होते.
नवीन ड्रेस लगेच वापरायला काढले.
<laughs> असा कोणता मेसेज केलाय का?
नाही, तो मेसेज वाचते मी. नवीन ड्रेस, मी गरीब
गरीब गाई.
गरीब तेच कपडे घालते वरचे आणि इथं येऊन बसते आणि ही मॅडम फॅशन करते माझ्या पुढं.
वा, मी कसली मार दिसते यार. हे बघ.
आम्ही बघा केस न सोडून पण फोन आला होय. आम्ही पण भारी दिसतो.
अगं पण मी असं काय म्हणलंच नाही, मी मलाच म्हणले छान.
मी पण मलाच म्हणले, मी तर सारखीच म्हणणार असते मी किती छान दिसते ना.
माझे केस आज मस्त. My hair is hairing hairing.
माझे पण हेअर बघा, मी बांधलेत वर.
मी काढत होते यार फोटो,
चामुंडा. हा मग मग काय,
तिच्या मानेवर ठेवून मोबाईल मी काढत होते फोटो.
इथं बसली आणि मला म्हणते हलू नको, माझे फोटो काढते मी. What is this behaviour Mansi Tole?
असंच मला जेव्हा आवडतं तेव्हा मी काढते फोटो. तुमच्यासारखं नाही आम्ही शूट करत मॉडेल शूट डायरेक्ट.
ओ आसी
आम्ही हे आमचे अजून फोटो यायचे आहेत, लवकरच येतील.
कुठले कुठले
सनफ्लॉवर
सनफ्लावरचे फोटो येणार आहेत.
तो ब्लॉग पण येणार आहे.
रक्षाबंधन दिवशी आम्ही गेलो होतो बाहेर आणि आम्हाला दोघींना पण छान गिफ्ट भेटलं, खूप भारी.
गॉडने दिला
हा मी आता तेच म्हणणार होते, गॉडने गिफ्ट दिला आम्हाला आणि एवढं भारी वाटलं ना यार, काय फील झालं होतं आम्हाला.
गिफ्ट बाय गॉड.
आम्ही आमचं
आम्ही आमच्या असे लहान लहान बेबी बाहेर आलते,
शब्दलेस झाले होते, मी शब्दलेस.
लहान बेबी बाहेर आलते आमच्यातले. आम्ही नुसतं खूप खुश झालतो.
आपले काही सारखेच लहान बेबी बाहेर येतात मग काय तर.
<laughs> नाही, आम्ही असं खुश होतो छोट्या छोट्या गोष्टींमध्येच.
आणि एवढे भारी सनफ्लॉवर आमच्या उंची एवढे, तर तुम्हाला लवकरच ते बघायला भेटेल. आता ही कधी काय टाकते काय माहिती, God knows.
आणि तो ब्लॉग पण बघायला मिळेल. कुठले तुझे फोटो का?
Video, YouTube video,
हो, यूट्यूब व्हिडिओ नंतर आकांक्षाचे फोटो किंवा आकांक्षाचे फोटो मग यूट्यूब व्हिडिओ येईल असं मला वाटतंय. तिचा बड्डे आलाय म्हणून आम्ही ठेवलेत फोटो. दहा दिवस राहिले.
happy birthday, happy birthday to me.
Ten days to go. Happy birthday. Ten days to go.
आणि आम्ही दोघी जणी सिस्टर बघू, आम्ही फॅमिलीचा चाललोय आमचा, ते सक्सेस नाही झालं तर आम्ही दोघी जणी जाणार आहे.
काय यार, तो आम्हाला मला पार्टी देणार आकांक्षा.
हो दोघी जणी जाणार आहे आम्ही माझ्या बर्थडेला बाहेर.
कुठं कुठं? मी म्हणाले वा,
खरंच मी माझ्याकडनं पार्टी देणार तिला. आणि आम्ही म्हणा, ये मैं हूँ और ये हमारी बहन है और हमारी पार्टी हो रही है.
खरंच जायचं अगं, जाताना जाऊ. ऐक ना, जाताना जाऊ, येताना कसं यायचं विमानाने गेल्यावर?
मी म्हणूनच यायचं एवढे बघा आहे माझ्याकडं.
तेवढे पैसे आहेत का? जायचे असतील, यायचे आहेत का पैसे?
माझ्याकडे जायचे यायचे दहा दिवस राहायचे सगळे. चल काय बोलतीस, इतनी अमीर हूँ मैं.
ओ my गॉड, आकांक्षाची सॅलरी वाढली पाहिजे आता, तर यायचा खर्च होईल आमचा. नको म्हणते शहाणी, नको.
नको म्हणजे आता बाय. तर दीदी म्हणली असं व्हायला पाहिजे.
नाही, खरंच वाटतच ना की आपली बहीण बहीण पुढे जावी, छान तिने सॅलरी कमवावी, एक पर्टिक्युलर अमाऊंट की जी ओके आहे तिच्या नुसार, त्याच्यामुळं आणि ती लवकरच अशी बाहेर जाईल.
फिंगर क्रॉस.
आणि माझे केस किती सुंदर दिसतात आहेत, मला खूप आवडले.
ये
<laughs> बघ ना, बाउन्स बघ, बाउन्स. तुला आहे का बाउन्स? <laughs>
आता मी इथे शायनिंग नाही मारते,
नाही, तू म्हणशील मी सोडल्याच रे.
सोडले असते पण मला काम आहे त्याच्यामुळे मी सोडत नाही, नाही तर माझं काम नाही होणार. कळले का? सोडले की दाखवते मग केस.
सोडले की व्हिडिओ करून घेशील. नाही, आज नाही होणार तुझे केस व्यवस्थित.
हो काल तर धुतलेत मी.
हा, मग आज होणार. कोणा कोणाच्या असे होतात नक्की सांग.
दाखवू का जलवा माझा? दाखवू का माझा जलवा?
दाखव दाखव तुझे, दे तेरे नाम दाखव.
क्या बोलती पब्लिक. तेरे नाम, I love Salman Khan, त्याच्यामुळे मी असे तेरे नाम केलेले केस.
नाही, सलमान खान मला पण आवडत.
आता माझे मी फ्लिक्स आहेत ना असे बांधून ठेवते ना, ते ओपन केल्यावर थोडेसे जरा
सेट व्हायला वेळ लागतो.
हा तर मग ठीक आहे, एवढे तर ठीक आहे.
वार आलं हे बघ. यार, लोक म्हणतील काय शायनिंग मारतात.
मला आवडते शायनिंग मारायला आणि मी सारखी मारत असते जीवावर, आपल्या आपल्या जीवावर मारा, आपल्या आपल्या जीवावर शायनिंग मारा.
हिच्यामुळे मी शिकले. कोण आहे हा जीवा? कोण आहे हा जीवा?
तर चला काहीच टाइमपास काय करेल ही, काय टाइमपास, मी अशीच केस मोकळे सोडून बसेल. चल बाय.
चल फोटो काढून बस, फोटो काढू आपण दोन तीन, मग तुझं काम.
नको बाय,
फोटो काढून दोन तीन पोस्ट करायला होतील ना आपल्याला बड्डेला.
तुला बर्थडेला फोटो नाहीत म्हणून मी काय माझं आ लागलं ना मला हाताला पागल.
सॉरी.
चला आम्ही दोघी सेम दिसतो का सांगा?
टिकली टिकली माझी छोटी.
दिसतो असं म्हणतात. माझी तर मोठी असते, मला खूप जास्त टिकली आवडते.
हा, खूप जण आम्हाला म्हणतात, आम्हाला खूप जण तुम्ही जोड्या मुली.
गाईज हे जे गाईज ही जे टिकली बघा, इकडे जरा तोंड दाखव, कवडी छोटी आणि माझी टिकली बघा कवडी मोठी. मला खूप मोठी टिकली आवडते, ही काय छोटी दिसते का तरी?
अगं ह्याच्यापेक्षा मोठी लावायची एवढी
नाही का एवढी नाही, मला मीडियमच आवडते अशी वाली. आणि ते पण मी अशी वर लावते, मला अशी हित्त नाही आवडत, तिची हित्त असते मधी आयब्रोच्या अशी मधी.
लावायचं ना मोठी.
तर तुझी दिसती का तरी?
तुझी वरती असते कधी पण आयब्रोच्या मध्ये असेल.
हे तुझी दिसती
अरे मी आता लावली, काजळ लावलंय, काजळाची पेन्सिल फिरवली.
दिसते का पण तेवढीच लागते तू.
ठीक आहे ना मग.
गाय दिदीचं लग्न ठरलंय.
टिकली मला नाही आवडत.
चल बाय.
यार काय व्हिडिओ करायचा नंतर गाणी बंद करावे लागतात. आता मी करते पराठे, कारण मम्मीने मला सांगितलं होतं की दोन तीन बटाटे आहेत, तुला कणिक ठेवते, तुला काय करायचं आहे ते कर, पराठे कर नाहीतर काही कर. तर मग मी पराठे करते आणि खूप दिवस झाले पराठे नाही केले, म्हणून आम्ही आता पराठे करतोय. तर पहिला पराठा गेलेला आहे तव्यात, आता मी दुसरा करते छानपैकी. तेच जेवणार आहे आम्ही आता, मी काय जेवणार नाही आहे. मी नाश्ता, आम्ही जेवणाला पराठे, जेवणाला नाश्ता करतोय आणि नाश्त्याला जेवण केलंय. म्हणजे मी पोळी भाजी खाल्ली आहे नाश्त्याला आणि आता जेवणाला मी पराठे खाणार आहे. किती छान. तर आकांक्षा तिकडे काम करत बसली आहे, तर ती म्हणली तूच घे ब्लॉग. तर आता मीच ब्लॉग घेते आणि मलाच एडिट करावं लागणार आहे थोड्या वेळाने. मी आता जेवण वगैरे झालं की एडिटला बसणार आहे, कारण नाही होत आहेत ब्लॉग एडिट, माझ्याकडून पण नाही होत आहेत, तिच्याकडून तर काही <coughs> संबंधच नाही आहे करायचा. आणि मी नवीन ड्रेस घातलाय म्हणून मी आज जरा फोटो काढते. यार मोबाईल पडला होता, मला असं मागं जायला लागतंय का, दिसत नाही आहे का? ठीक आहे, दुसरा पराठा गेलेला आहे आणि मी छोटे छोटेच करते आता. पहिला होता तो जरा बाहेर आला बटाटा त्यातून, मग आता छोटे छोटेच करते कारण मी जास्त सारण भरलं होतं त्याच्यामध्ये. आता मी चौघांसाठी फटफट करणार पराठे, बस ज्याला जे खायचं ते खाऊ शकतो. हे माझ्या बहिणीने एकतर सिरीज चालू केली आहे इन्स्टाला, पण तिचं लक्षच नाही आहे अजिबात त्या सिरीजकडं, तिला अजिबात वेळ नाही आहे सिरीजकडं बघायला पण, आणि त्याचं एडिट करायला पण वेळ नाही आहे. तर मीच व्हॉइस ओव्हर केला आणि तो सगळ्यांना आवडला. मला खूप जणांच्या कमेंट आल्या पर्सनली, मी पोस्ट पण नाही केला पण मला पर्सनली मेसेज आले की व्हॉइस ओव्हर छान केला आहे, तू का नाही ट्राय करत ब्लॉग? मी नाही करत, माझी बहीण आहे ना, दोघी मिळून करणार आम्ही. समजा माझे फॉलोअर जास्त वाढले तर काय करू, <laughs> तर तिचंच असू दे. तर मी असं करून घेते हे बघा, आणि लाटायचे एकदम हळूवार लाटायचे, हळूवार, आणि एकदम छान खरपूस भाजायचे प्रत्येक साईडने. कधी कधी पराठ्यांची किनार जाड राहते, मग ते पण व्यवस्थित भाजायचे.
तर तिने मला मस्तपैकी बटाट्याचा पराठा आणून दिलेला आहे आणि तो तुटलेला आहे, कारण की तिने हाफ हाफ आणलेला आहे डिवाइड करून. ही आहे मानसी टोले आणि तिने घेतलेला आहे पराठा. आणि मला बटाट्याचा पराठा खूप जास्त आवडतो आणि माझ्या अंगात खूप आळस भरला आज, पण नाही.
स्वतःला असं मोटिवेट करायचं. You can do it Aakanksha, you can do it.
Yes.
तर आता तिने चांगली बाजू ठेवली वर, मी दाखवली लॉगमध्ये अशी उलटी बाजू की तिने तोडलं होतं तिथून ते.
बघ कशी आहे येडी तू.
आणि तुझा असा नाव मोडलेलं आहे टिकलीचा.
कसला?
तर मला बटाट्याचा पराठा खूप आवडतो आणि मला खूप भूक लागलेली आहे आणि खूप लेट झालं आहे आता मला जेवायला. तर हेच माझं जेवण आहे.
तुला जेवायचं असेल तर जेवू शकते, मी जेवणार नाही.
एवढं मी खाते का मानसी टोले? तर मला बटाट्याचा पराठा पुढं दिसतोय, तर मला खूप असं अजून भूक लागलेली आहे, तर येतेच मी.
वाढायचा वाढायचा.
चलो बाय. Thanks Mansi Tole.
Welcome. हाय, किती पसारा आहे आमच्या घरात यार. ही तर कामाला बसते, इतकं पसारा करून ठेवते ना, बापरे खूप पसारा झालाय. तर आलेला आहे पार्सल नवीन. तर यार आमचं एक मध्ये घोळ झाला, तिथं आम्ही एक प्लायवूड लावलं होतं तर ते खाली पडलं, त्याच्यावरची एक फ्रेम तुटली आणि नेमकी आमच्या फॅमिलीची जी फ्रेम होती तीच तुटली, त्याच्यामुळं ती लावून घ्यायची आम्हाला व्यवस्थित. पण आमचे डेकोरेटिव्ह आयटम यायला लागले आता हळूहळू. आज पण एक पार्सल आले तर ते आम्ही ओपन करणार आहे. ह्याची लिंक तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा आणि मिनी ब्लॉगमध्ये पण बघायला विसरू नका की काय आहे हे दाखवणार आहे आम्ही आधी इथे पण, पण मिनी ब्लॉगमध्ये पण बघा ना तुम्ही, दोन्हीकडे बघा आणि लाईक करा. तर आता आकांक्षा ओपनिंग करणार आहे ह्याचं, तिच्या हस्तेच करायचं आहे. बड्डे आहे तिचा, तिला गिफ्ट आणले मी गिफ्ट. तिला माहीत नाही ह्याच्यात काय आहे, तिच्यासाठी गिफ्ट आहे.
तुला माहिती
हो ओपन केलं आहे मी ते, हे बघ <laughs> मी ओपन केलं आहे, पण फक्त तिला ॲक्टिंग करायला लावणार आहे, ओपन करायची आहे
मला माहीत नाही ना, पण ते काय.
पण तिला माहीत नाही ह्याच्यात काय आहे, कारण मी त्या दिवशी धडाधड मागवलेत पाच गोष्टी, त्यातल्या दोन तीन आल्यात, ते अजून आम्ही लावलं नाही आहे. तर तुम्ही आता ओपन करा, ठीक आहे. तर हिला आता वेळ भेटलेला आहे तर आम्ही ओपन करतोय आता.
अरे ते ह्याची माती निघ.
काढ तू पूर्ण ते, इथं व्यवस्थित ठेव, मग आपण दाखवू.
ओ I C.
हे थोडंसं जरा हे आहे, हे थोडंसं मेसी मेसी आहे, तर ते लावस तोपर्यंत थोडासा वेळ लागेल.
ओके,
अरे यार मस्तच दिसतंय. तर हे असं आहे, झाडं लोंबती झाडं आणलीत आम्ही आणि ते खूप शो येतो ह्यानी.
हे बघा.
आता ते दाखवत हवा, हे असं दिसणार आहे, छान वाटतं पण हे असं आवडतं मला. आता हे आम्ही व्यवस्थित लावणार आहे. हे इथं एकच ठेवणार आहे, एक हॉलमध्ये ठेवणार आहे आणि एक इथं दोन ठेवणार आहे आणि एक हॉलमध्ये ठेवणार आहे. तर तर असं आलंय पार्सल,
तर चला आता मी झोपते. तर मी आता झोपून घेते.
ते जा. अरे यार ते आपल्याला दरवाजाला पण लावायचं होतं, ते पण लावून घेऊ आपण.
हो लावून जरा आराम करते मी.
थोडा वेळ कर आराम, ठीक आहे.
हा आई ग गाईज, माझी हालत लय बेकार होती सात वाजता.
आता हे असंच राहू दे का पडल.
मी अशीच इथं लॅपटॉप आणि अशीच पडून जाते. माझी मान आहे ना, मानेचा त्रास मला खूप जास्त होतो पहिल्यापासनं.
तर तिला आता आराम करू द्या, मी तोपर्यंत दिवाबत्ती वगैरे करून घेते. मग आम्ही बहुतेक आज आम्ही दरवाजाला जे आणलेलं आहे ते लावू आज. हिला वेळ नाही आहे अजिबात. तर मी वरची बागेची कामं भरपूर करून आले आज, तर आज थोडं तरी हितलं करू आपण कंप्लीट.
हा
आणि मम्मीने आम्हाला परमिशन नाही दिलेली किचनला लावायला.
हा ना,
हीच ती वेळ असते की जे दोघं नसले ना घरी तेव्हाच लावायचं आणि आल्यावर बोलणी खायची. त्यांच्यासमोर खाण्यापेक्षा तिथं आल्यावर बोलणी खायची. पण ते ऑलरेडी लागलेलं असेल ना तिथं, ते काढता येणार नाही.
पण त्याला अजून टेप पाहिजे आपल्याला, ते जाड आहे जरा ते.
तसं करावं लागणार आहे आम्हाला. कळलं का तुला? हे कळत नाही हिला, त्यांच्यासमोर नाही लावता येणार. ते आले पाच मिनटं बोलतील, पण ते ऑलरेडी लागलेलं असणार आहे. आणि जर लावलेलं नसेल तर लावून पण नाही द्यायचे आपल्याला.
डबल टेप आहे का?
त्याला आहे ना त्यांनी दिलेत.
एकच दिले.
हम्म, बघू आता डबल टेपच लागतोय त्याला.
एक नाहीये, चार आठ आहेत. म्हणजे ते चार आहेत ना, त्याला आठ आहेत, पण ते छोटे छोटे आहेत.
हा एक वरती आणि एक खाली.
मग ते परत काढायचं, परत लावायचं.
बघू आधी आम्ही दरवाजाचं करून घेतो आणि त्यातले दोन तीन आम्ही इथं चिटकवणार असं माझ्या चाललंय डोक्यात. ते छान वाटेल जरा भरून दिसल.
हे भिंतीवर नको चिटकू बाई.
बघू आता काहीतरी करू. <laughs> किचन सगळं चिटकवते, फ्रीजर चिटकवते का?
तिथं किचनचं राहून दे, इथं ते दरवाजावर राहून दे. ते किती किती आहे छोटं छोटं. परत मग त्याच्यावर चिटकवलं तर चिटकलंच नाही तर काय करणार?
ओ my God, चिटकण्याचा खूप प्रॉब्लेम चाललेला आहे.
<laughs>
आता गणपती पण आले त्याच्यामुळे आम्ही भिंतीला काही चिटक चिटकवणार नाहीये, काही चिटकवणार नाहीये ह्यावेळेस.
हम्म.
आता आम्ही डोक्यात एक खूप छान प्लॅन केलेला आहे.
तुम्ही आज कुठे जाणार होता?
कुठं?
गणपती बघायला जाणार होता.
हो, गणपती बघायला जायचं आहे आम्हाला. आता पप्पा गेले फिरायला.
कधी?
<laughs>
<laughs> आता काय जाताय तुम्ही?
काल तुला म्हणलं होतं चल.
अरे तुम्ही मेन आहे बाई, माझं काय नाही.
हम्म. तर गणपतीचा डेकोरेशनचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. आता फक्त ते एक्झिक्यूट करायचं आहे. मला असं वाटतंय पाच दिवस जेव्हा राहतील ना तेव्हा मी चालू करणार आहे करायला, आणि ते मीच करणार आहे.
हम्म. आणि माझं तर खूप मोठं आहे ते.
ते वालं ते वालं ते वालं ते वालं
नाही नाही, माझं तर मला तर वेळात वेळ काढून करावं लागणार, कारण की माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे.
तुला आदल्या दिवशीच करावं लागणार आहे सगळं. ओके.
रात्रीच करणार आपण.
रात्रीच म्हणजे आदल्या दिवशी म्हणजे पूर्ण दिवस तुला ते ओके करावं लागणार हळूहळू, एक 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 थोडं पंधरा वीस मिनटं अर्धा तास काढून, तर ते दिवसभरात पूर्ण होईल.
हो चालेल ना.
नाहीतर तू येशील नऊ सात आठ वाजता.
नाही मी या म्हणजे नाही लवकर काम उरकणार, म्हणजे दोन तीन वाजता.
हम्म. तर इतकं छान आम्ही डेकोरेशनचं सुचवलंय ह्यावेळेस. मी आत्ता काहीच रिव्हील करणार नाही, तुम्ही त्यावेळेसच बघा, पण सुचवलंय छान. आणि लास्ट टाइम आमचं विठ्ठल होता, विठ्ठल केलता आपण.
हम्म.
तर ह्यावेळेस काहीतरी वेगळं असणार आहे आणि खूप छान असणार आहे.
सत्तावीस तारीख कधी आहे? अं,
करणार आहे आम्ही काहीतरी आता ह्यावेळेस मस्त करणार आहे. आणि कलर पण दिलाय. आणि तुला सुट्टी आहे सत्तावीस तारखेला ना? आणि कलर पण दिलाय तर इतकं छान वाटणार आहे ना आता, खूप छान वाटणार आहे. फक्त कलरचं व्यवस्थित केलं पाहिजे आपण, पण चिटकवायचं काहीच नाही ह्यावेळेस.
साधी सिंपल जरी दिसते तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली तुझे डायमंड.
हॅलो, तर आज आहे गुरुवार आणि आपला ब्लॉग आलेला आहे birthday shopping two point O. <laughs> म्हणजे एक एक बड्डे शॉपिंग करून झाली, परत तिला बड्डे आउटफिट तिच्या मनाप्रमाणे नाही भेटला, म्हणून आम्ही दुसरीकडे गेलो. तिकडे आम्हाला फायनली बड्डे आउटफिट भेटला, तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि बड्डे आउटफिट रिव्हील नाही केला फक्त मी तिचा, तो तिच्या बड्डेलाच बघा. आणि <clears throat> आमचं घर आता मेसी मेसी झालं आहे. आत्ता आम्ही सगळं जेवलो वगैरे आम्ही सगळे. आणि आकांक्षा आज बॅक टू रुटीन, ती परत आज कामाला बसलेली आहे. काल बरं नव्हतं तिला, त्याच्यामुळे ती आम्हाला काहीच ब्लॉग वगैरे घेता आला नाही आणि काहीच करता नाही आला, थोडं ती झोपून वगैरे होती. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि इथून पुढे चांगले ब्लॉग आता येणार आहेत, म्हणजे येतील हळूहळू, कारण हे सगळे तुटके मुटके होते. म्हणजे हॉलचं काय असेल ते, आमचं कलरचं काम, परत हे दोन तीन आठवड्याचे एकच ब्लॉग, तर असं होत होता. तर आता मी ट्राय करते, आमचे ब्लॉग सगळे ओके झालेत. आता उद्यापासून नवीन ब्लॉग चालू होतील. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या, कारण पर्सनली कमेंट वगैरे आकांक्षाला येतात आहेत, पण कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करत जावा, है ना. आणि तुम्हाला अजून कसले ब्लॉग बघायला मिळतील, ए बघायला आवडतील ते पण सांगा. जर तुम्हाला असं कुठलं रुटीन किंवा स्किन केअर किंवा हिचे सगळे आत्ताचे झुडिओ हॉल, आम्ही भरपूर कपडे आणलेत यार, ते एक मला असं वाटतं करावा झुडिओमधून घेतलेले, म्हणजे त्या झुडिओमधून पण घेतला आणि इकडून पण भरपूर कपडे आणलेत, जवळजवळ एक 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 पिशवी भरून आणलेत, दोन पिशव्या भरून आणलेत आम्ही. तर आणि आम्ही झुडिओचा झुडिओला गेलतो ना आता संडेला, तेव्हा काही ब्लॉग घेतला नाही अजिबात, कारण खूप आमची गडबड झालती. आणि झुडिओमधून नंतर आम्ही डीमार्टला पण गेलतो, कारण डीमार्टचे टी शर्ट एक नंबर असतात, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि शक्यतो आम्ही बॉईज सेक आणि शक्यतो आम्ही बॉईज सेक्शनमधून घेतो टी शर्ट. काय म्हणायचं तुला? बॉईज बॉईज सेक्शनमधूनच घेतो टी शर्ट, जे जाळीत टाकलेले असतात ना त्यातून एक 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 चॉईस करायचा, तिथूनच घेतो आम्ही टी शर्ट, कारण ते इथपर्यंत मस्त कॉलर, नेक कॉलर असते त्या टी शर्टचे, आणि तेच आम्हाला आवडतात बॉईज टी शर्ट. कोणाकोणाला बॉईज टी शर्ट आवडतात नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला आवडत नसतील त्यांनी वाप म्हणजे थोडे ओव्हर साईज घेऊन बघा, खूप छान दिसतात बॉईज टी शर्ट. थोडेसे ओव्हर साईज घ्यायचे, समजा एक्सेल लागत असतील तर थोडंसं डबल एक्सेल घ्या, पण एकदम छान दिसतात. <clears throat> तर असो आकांक्षा, चल ब्लॉग एंड करू. ये इकडे ये जरा, आज बरी दिसते आज जरा, इकडे ये फक्त, सरक इकडं.
मला उठावं लागेल.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर ह्या नोटवर आम्ही ब्लॉग एंड करत आहोत. तर काय सांगशील?
काय नाही.
नाही. तुम्हाला अजून कोणते कंटेंट बघायचे आहेत नक्की सांगा, आम्ही ते करू. चॅलेंज पण. आणि माझा लग्न एंगेजमेंटचा अल्बम आलेला आहे, तो पण नक्कीच तुम्हाला दाखवून मी. तर चलो bye.
See you tomorrow.
Tomorrow
कारण की सुट्टी आहे उद्या.
बड्डे आहे भावाचा, उद्या पंधरा ऑगस्ट आहे. जय हिंद.
उद्या सुट्टी आहे.
<clears throat> उद्या सुट्टी आहे तर सुट्टीचा ब्लॉग करणारच आम्ही. ये सुट्टीचा ब्लॉग येणार. आकांक्षा मला उद्या फिरायला नेणार. <laughs> नाही, काहीतरी वेगळा प्लॅन आहे आमचा. बाय, मी सांगू शकत नाही ते.